नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ज्याबद्दल अनेक पुरुषांना माहीत नसते. एक स्त्री तुमच्या प्रेमात कशी पडते आणि या प्रक्रियेत तिच्या मेंदूत खरंच काय घडते? जैविक आणि भावनिक स्तरावर पुरुष आणि स्त्रिया किती वेगळे आहेत यावर आपण अनेकदा चर्चा केली आहे. आपली शारीरिक रचना आणि हार्मोन्सची कार्यप्रणाली भिन्न आहे, त्यामुळे भावनांच्या बाबतीत स्त्रिया पुरुषांपेक्षा अधिक गुंतागुंतीच्या आहेत असे मला वाटते. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही हे कोडं उलगडू शकत नाही. जर तुम्हाला स्त्रियांशी अर्थपूर्ण नातेसंबंध निर्माण करायचे असतील तर तिची भावनिक प्रक्रिया समजून घेणे आवश्यक आहे. अनेक पुरुषांना असा प्रश्न पडतो, मी तिच्यासाठी सर्व काही करतो तरीही ती दूर का जाते? किंवा सुरुवातीला खूप छान वाटत होतं पण अचानक काय बिघडलं? याचं सरळ उत्तर आहे, तुम्ही प्रेमात पडण्याच्या तिच्या प्रक्रियेला तुमच्या प्रक्रियेसारखं समजू नका. आणि हे लक्षात घ्या की तिच्यासाठी प्रेमात पडणं म्हणजे झटपट स्विच ऑन होण्याची प्रक्रिया नाही. पुरुषांना एखाद्या स्त्रीला पाहताच आकर्षण किंवा इन्फॅक्च्युएशन वाटू शकतं, पण भावनिकदृष्ट्या परिपक्व असलेल्या महिलेसाठी हे तसं नसतं. तिला पहिल्या भेटीत तुम्ही आवडाल, तुमच्यात आकर्षणही निर्माण होईल, पण कृपया या आकर्षणाला प्रेम समजण्याची चूक करू नका. प्रेम हे इन्फॅक्च्युएशन नाही. तर मग प्रेम कसं विकसित होतं? प्रेमात पडणं ही स्त्रियांसाठी एक हळूवार, थर दर थर विकसित होणारी प्रक्रिया आहे. हे तुमच्या पहिल्या भेटीत नाही, तर काही आठवड्यांच्या तुमच्या उपस्थितीत घडतं. ज्या पद्धतीने तुम्ही तिला सतत सुरक्षित वाटेल याची खात्री देता, ज्या पद्धतीने तुमच्या कृतींमध्ये सातत्य ठेवता आणि विश्वासार्हता व विश्वास निर्माण करता, या संपूर्ण प्रक्रियेतून ती तुमच्या प्रेमात पडते. तिच्या मेंदूची रसायन आणि मज्जासंस्था तुमच्यापेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने कार्य करतात. तुमच्या उपस्थितीत तिला कसं वाटतं यावर सर्व काही अवलंबून असतं. तुम्ही हे लक्षात ठेवा की जर तिला तुमच्यासोबत सुरक्षित वाटले तर ती हळूहळू तुमच्यावर विश्वास ठेवू लागेल. सुरक्षितता म्हणजे केवळ एकनिष्ठता किंवा संरक्षण नाही, तर तुमच्या बोलण्यात आणि वागण्यात असलेली विश्वासार्हता. तुम्ही एखादी गोष्ट सांगता आणि ती तुमच्या कृतीने सिद्ध करता का? जर तुम्ही दिलेली वचने पाळली नाहीत तर नात्यातील विश्वास हळूहळू कमी होतो. तिचं प्रेम अचानक झालेल्या इन्फॅक्च्युएशनमधून नाही, तर भावनिक उभारणीतून तयार होतं. ती तुमच्या वागणुकीचं निरीक्षण करत असते. ती पाहते की तुम्ही या नात्यात कसे उभे राहता आणि जर तिला तुमच्या उपस्थितीत सुरक्षित वाटले नाही तर ती दोनपैकी एक मार्ग निवडते. एकतर ती हळूहळू बाजूला होते किंवा ती तुमच्या मर्यादा ओलांडायला लागते.
जेव्हा तुम्ही तिला तुमच्या मर्यादा ओलांडण्याची परवानगी देता, तेव्हा तिला नकळत सिग्नल मिळतो की तुम्ही स्वतःसाठी कणखर भूमिका घेऊ शकत नाही, ज्यामुळे तिची सुरक्षिततेची भावना डळमळीत होते. आणि हे सगळं घडवून आणण्यात एका अत्यंत महत्त्वाच्या हार्मोनचा रोल असतो, ऑक्सिटोसिन. प्रेम, जवळीक आणि संबंध निर्माण करण्याच्या प्रक्रियेतील हे सर्वात महत्त्वाचे हार्मोन आहे, ज्याला बॉन्डिंग हार्मोन्स म्हणून ओळखले जाते. भावनिक जवळीक वाढवताना ऑक्सिटोसिन रिलीज होतं. म्हणजेच जेव्हा तुम्ही मनापासून बोलता, डोळ्यांमध्ये पाहता किंवा एकमेकांना स्पर्श करता. पण इथे एक महत्वाची गोष्ट आहे, तिच्या सिस्टममध्ये ऑक्सिटोसिन तेव्हाच रिलीज होऊ शकतं जेव्हा तिला तुमच्यासोबत खरोखर सुरक्षित वाटेल, जेव्हा तिला एक पुरुष म्हणून तुमच्या नेतृत्वावर विश्वास वाटेल. हा विश्वास येतो तुमच्या स्वतःच्या जीवनातील सामर्थ्यामुळे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात स्थिर असाल, तुमच्या स्वतःच्या मर्यादा स्पष्ट असतील आणि तुम्ही स्वतःच्या जीवनाची काळजी घेत असाल, तर हे तिच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करतं. जर तिला चिंताग्रस्त किंवा जज केल्यासारखं वाटत असेल किंवा तुमच्या आजूबाजूला सुरक्षित आश्रय वाटत नसेल, तर ऑक्सिटोसिन नैसर्गिकरित्या कमी होतं. भावनिक सुरक्षितता नात्यातील बंध मजबूत करते. तिच्या मज्जासंस्था तिच्या शरीराला सिग्नल देते की इथे सुरक्षित आहे, यावर विश्वास ठेवता येईल. पण लक्षात ठेवा, सुरक्षिततेचा अर्थ चांगला माणूस बनून स्वतःला जास्त पुढे ढकलणे नाही. एका स्त्रीला सुरक्षित वाटण्यासाठी अशा पुरुषाची गरज आहे जो त्याच्या स्वतःच्या भूमिकेवर ठाम उभा राहील आणि ज्याच्या मर्यादा स्पष्ट असतील. यामुळेच या कनेक्शनच्या सुरुवातीच्या टप्प्यात एक स्त्री नकळतपणे तुमच्या चारित्र्याचे मूल्यांकन करत असते. हे चार आधारस्तंभ खालीलप्रमाणे आहेत. पहिलं आहे सातत्य. तुम्ही तुमच्या जीवनात आणि तिच्याशी असलेल्या वागणुकीत सातत्य दाखवता का? तुम्ही तुमच्या ध्येयांबद्दल जे बोलता त्यावर टिकून राहता का? ती फक्त तुम्ही काय करता हे पाहत नाही, तर तुम्ही स्वतःच्या आयुष्यासाठी किती गंभीर आहात हे देखील तपासते. दुसरा आधारस्तंभ आहे उपस्थितीची भावना. नात्यात तुम्ही किती उपस्थित आहात? एक चांगला माणूस अनेकदा तिच्या गरजा ऐकण्याऐवजी तिला प्रभावित करण्यासाठी स्वतःचे निष्कर्ष काढतो आणि परफॉर्म करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही तिचं खरं बोलणं ऐकत आहात की फक्त इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत आहात हे ती सहज ओळखते. तिसरा आधारस्तंभ आहे भावनिक बुद्धिमत्ता. तिच्या भावनांना सामावून घेण्यासाठी तुमच्याकडे भावनिक क्षमता आहे का? तुम्ही तिच्या भावनांना किती खोलवर स्वीकारू शकता हे तुम्ही स्वतःच्या भावनांना किती खोलवर भेटला आहात यावर अवलंबून आहे. आणि चौथा आधारस्तंभ आहे भविष्यातील अनुकूलता. तुमच्या आयुष्यात काही ध्येय आहे का?
तुम्ही कोणत्या विजनवर काम करत आहात, तुमच्या जीवनाचा उद्देश काय, या गोष्टी देखील तिला तुमच्यासोबत सुरक्षित वाटण्यात भर घालतात. आकर्षणामुळे तुम्हाला तिचं लक्ष मिळू शकतं, पण भावनिक सुरक्षितता आणि ताळमेळ हे ठरवतात की ती तुमच्या प्रेमात पडेल की नाही आणि हे नातं दीर्घकाळ टिकेल की नाही. आणि मग एक असा प्रश्न येतो, जेव्हा स्त्रिया पुरुषाचं विश्लेषण थांबवतात आणि खऱ्या अर्थाने अनुभव घ्यायला लागतात. ही बॉन्डिंगची सुरुवात असते, जी सततच्या भावनिक अनुभवातून घडते. उदाहरणार्थ, तिने भूतकाळातील एखाद्या गोष्टीबद्दल मनातलं दुःख व्यक्त केलं आणि तुम्ही तिला जज न करता तिच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करता, फक्त तिच्यासाठी जागा निर्माण केली. किंवा जेव्हा ती कोणत्या तरी अडचणीत होती तेव्हा तुम्ही तिच्यासाठी खंबीरपणे उभा राहिलात. पण जागा देणे आणि परफॉर्म करणे यात फरक आहे. कृपया तुम्ही तिला विचारण्यापूर्वीच तुमच्या संपूर्ण जगातील सर्व सुख, सर्व भेटवस्तू आणि सर्व काही देण्याच्या मोडमध्ये जाऊ नका. नात्याला पुढे नेण्यासाठी तुम्हाला संतुलन राखणं आवश्यक आहे. सुरुवातीच्या टप्प्यात एक पुरुष म्हणून तुम्हीही हे पाहिलं पाहिजे की तिच्याकडे तुमच्या भावनांना सामावून घेण्यासाठी भावनिक क्षमता आहे का. जेव्हा तुमच्या मनात असा विचार असेल तेव्हा तुम्ही ती माझ्या आयुष्यात हवी आहे का याचा न्याय करत असता. या सगळ्या प्रक्रियेत एक चूक अनेक जण करतात, ती म्हणजे स्त्रीला नात्यात घाई करणे किंवा तिच्यावर दबाव आणणे. हे कधीच यशस्वी होत नाही. जर तुम्ही जास्त कठोर प्रयत्न करत असाल तर ती दूर जाईल. दबाव टाकल्यास प्रेम विकसित होत नाही. नात्याला श्वास घेण्यासाठी आणि नैसर्गिकरित्या विकसित होण्यासाठी वेळ द्या. जास्त तीव्रता आणि ताकद तिला असुरक्षित वाटू शकते. कोणत्याही गोष्टी खूप लवकर आणि खूप जास्त प्रमाणात असणे हे नात्यासाठी एक धोकादायक क्षेत्र आहे. नात्याला त्याच्या स्वतःच्या गतीने पुढे जाऊ द्या. तुमच्या भूमिकेवर ठाम राहा, सातत्य ठेवा आणि तुमच्या मर्यादा कधीही मोडू नका. आणि जर जवळ आल्यानंतरही ती दूर जात असेल तर हा तुमचा पाठलाग करण्याचा सिग्नल नाही. तुम्हाला स्वतःला विचारावं लागेल, मी उपस्थित आणि सातत्यपूर्ण आहे, पण तरीही ती दूर का जात आहे? इथे तुम्ही तुमच्या मनातील माझ्यात काहीतरी चूक आहे हा विचार बाजूला ठेवून या परिस्थितीकडे तटस्थपणे पहा. तिचे दूर जाणे हे तिच्यातील जुन्या भीती किंवा आघातांमुळे असू शकते, जसे की सोडले जाण्याची भीती. अशा वेळी तुम्ही तिच्याशी बोलू शकता, पण तिला जबरदस्तीने परत जिंकण्याचा प्रयत्न करू नका. जर तिच्यात खोलवर मानसिक जखमा किंवा आघात असतील तर ते तिचं काम आहे, तुमचं नाही. तिला ठीक करणं ही तुमची जबाबदारी नाही. ती एक प्रौढ व्यक्ती आहे आणि तिची परिपक्वता ठरवेल की ती स्वतःवर काम करणार की नाही. तर या संपूर्ण प्रक्रियेत तुम्ही तिला सुरक्षित कसे वाटू द्याल? तुमच्या संवादात सातत्याने उपस्थिती ठेवा, पण जास्त उपलब्ध राहू नका.
तुमचं स्वतःचं आयुष्य आहे, तुमची ध्येय आहे. एक ताल ठेवा. सर्वात महत्त्वाचं, तिच्या भावनांचे मूल्यमापन करा, त्या दुरुस्त करू नका. एका स्त्रीला तिची समस्या सोडवणारा माणूस नको असतो, तिला फक्त मी तुझ्यासोबत आहे हे सांगणारा माणूस हवा असतो. तिला फक्त एवढंच ऐकायचं असतं. स्पष्टता द्या आणि तुम्ही नात्यात कुठे उभे आहात याबद्दल संवाद साधा. तिला तिच्या गतीनुसार पुढे जाण्याची गरज असेल तर त्यासाठी तिला शिक्षा करू नका. स्त्रिया फक्त आकर्षणाने प्रेमात पडत नाहीत, त्या प्रेमात पडतात तुमच्या उपस्थितीमुळे आणि तुमच्या सातत्यामुळे, तुमच्या जीवनातील सामर्थ्यामुळे, तुमच्या वैयक्तिक मर्यादांमुळे आणि तुमच्यासोबत तयार झालेल्या भावनिक सुरक्षिततेमुळे. एक सुज्ञ स्त्री उत्साह किंवा आतिषबाजी शोधत नाही, ती तालमेल, उपस्थिती आणि सातत्य शोधते. म्हणून जर तुम्हाला एखादी स्त्री तुमच्या प्रेमात पडावी असं वाटत असेल तर तिच्यासाठी अशी जागा निर्माण करा जिथे ती श्वास घेऊ शकेल आणि सुरक्षित वाटेल. संयम ठेवा, उपस्थित राहा आणि स्थिर राहा. मला आशा आहे की या व्हिडिओने तुम्हाला स्त्रियांच्या भावनिक जगाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत केली असेल. तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.